तुम्हाला माहिती आहे, केळी खाल्ल्यामुळे जर अजीर्ण झालं तर वेलदोडा आणि केळी एकत्र खायची. म्हणजे एक केळी खाल्ल्यानंतर एक वेलदोडा जर तुम्ही खाल्ला तर तुम्ही खाल्लेली केळी लवकर पचतात आणि तुम्हाला केळीचा काहीही त्रास होत नाही. एवढंच नव्हे, पूर्वीच्या काळी आमच्या आजी आजोबा असे म्हणायचे की केळी खाल्ल्यामुळे त्रास झाला तर केळीची साल खायची किंवा सालीच्या आतला जो भाग असतो ना तो जर आपण खाल्ला तर केळी खाल्ल्यामुळे होणारे त्रास हे आपल्याला बिलकुल होत नाहीत. ज्यांचं पोट साफ होत नाही त्यांनी सुद्धा रोज एक केळ खायला हरकत नाही. तुम्हाला जर वजन वाढवायचं असेल, शक्ती वाढवायची असेल तरी सुद्धा तुम्ही रोज एक केळी खायला हरकत नाही. पण तुम्हाला जर सर्दी, ताप, खोकला अशा पद्धतीचे कफाचे आजार असतील, दमा असेल, अस्थमा असेल तर मात्र तुम्ही केळी न खाणं चांगलं. त्यामुळे ज्यांना त्वचारोग आहेत त्यांनी केळीकडे पाहायचं सुद्धा नाही. केळी पाहिलं तरी सुद्धा त्वचारोग वाढतात किंवा दूध केळी एकत्र खाल्ली तरी त्वचारोग वाढतात असे आमचे सर गमतीने म्हणायचे.